बंदुकीतून 25 राऊंड फायर, रस्त्याच्या कारणावरून वाळू माफियांच्या दोन गटात गोळीबार. साकूर भोसा घाटावर रात्री उशिरा हाणामारी, 4 ते 5 टिप्पर, स्विफ्ट डिझायर आणि इतर 1-2 वाहनांची तोडफोड. महागाव तालुक्यातील घटनेने सर्वत्र खळबळ. महागाव व अर्णी तालुक्याच्या सीमेवरील दोन वाळू घाटांवर 28 मार्चच्या रात्री 10:30 वाजताच्या सुमारास बंदुकीतून गोळीबार करण्यात आल्याची धक्कादायक माहिती मिळाली आहे. साकूर आणि भोसा या दोन घाटाच्या मध्ये असलेल्या रस्त्याचा वाद उफाळल्याने वाळू माफियांच्या दोन गटात जोरदार हाणामारी झाल्याची घटना घडली. दरम्यान या घटनेमध्ये 4 ते 5 टिप्पर, स्विफ्ट डिझायर आणि इतर 1-2 वाहनांची तोडफोडही करण्यात आल्याची माहिती आहे. महागाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात गौण खनिजाचे उत्खनन होत असून दोन घाटांमधील रस्त्यावरून माफियांमध्ये वाद झाला. या घटनेदरम्यान वाळू माफियांच्या दोन गटांकडून बंदुकीतून 25 राऊंड फायर करण्यात आल्याची विश्वसनीय माहिती मिळाली. असे असले तरी हाणामारी, दगडफेकीची घटना झाल्याचे पोलिसांकडून सांगण्यात आले. तर गुरुवारी रात्री उशिरा ॲडिशनल SP आणि पुसदचे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी गजानन गजभारे व महागावचे ठाणेदार घटनास्थळावर पोहोचले. प्रतिनिधी नंदकुमार कावळे, महागाव, यवतमाळ.